नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
डाळ जरा जाड दळा,
डाळ जरा जाड दळा, डाळ
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जरा
ती वाइंडिंग कॅसेट मेरे पिया गए रंगून वाजत हा बोला.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, जार डाळ
जार जार जरा पाठी जार
डाळ जरा जाड दळा,
जाड जोड जाड जोड. लेकीकडे जाईन, तूप रोटी खाईन, जाड जोड होईन, मग तुम्हाला खा. हा
डाळ जरा जाड दळा, जा डाळ
दा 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 ला ला दा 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 दा.
अशी लचकत मुरडत झुलवत आले मी नाजूक छम छम घुंगराची, बाण नजरेतला घेऊन अवतरली सुंदरा.
हा जल्लोष आणि उत्साह आहे भव्य महाराष्ट्र जत्रोत्सव मधील महिलांचा. महाराष्ट्र महोत्सव समिती आयोजित भव्य महाराष्ट्र जत्रोत्सव दोन हजार चोवीसच्या नवव्या दिवशी मराठी चित्रपट अभिनेता सचिन श्रीधर यांच्यासोबत महिलांनी खेळूया होम मिनिस्टरमध्ये मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवून या खेळाचा आनंद लुटला. नवी मुंबईतील जुईनगर सेक्टर बावीस येथील श्री स्वामी समर्थ मठाच्या बाजूस असलेल्या मैदानावर एक ते अकरा फेब्रुवारी दरम्यान भरवण्यात आलेल्या या जत्रोत्सवास नवी मुंबईचे शिल्पकार लोकनेते आमदार गणेश नाईक यांनी भेट दिली. यावेळी महाराष्ट्र महोत्सव समितीचे अध्यक्ष तथा भाजपा नवी मुंबई उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आणि प्रमुख मार्गदर्शक माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील यांच्या हस्ते लोकनेते आमदार गणेश नाईक यांचा भव्य सत्कार करण्यात आला. मागील तेवीस वर्षांपासून सातत्यानं डॉक्टर राजेश पाटील आणि माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील आयोजित करत असलेल्या भव्य महाराष्ट्र जत्रोत्सवाच्या आयोजनाचं यावेळी आमदार गणेश नाईक यांनी भरभरून कौतुक केलं.
डॉक्टर राजेश पाटील यांच्या अतिशय कल्पक नेतृत्वाखाली आणि नगरसेवक काशीनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा जत्रोत्सव गेले तेवीस वर्ष या ठिकाणी होतो. सुरुवातीला कमी संख्या होती, तर लोकसंख्याच कमी होती. टप्प्याटप्प्यानं या ठिकाणी जो आकार या जत्रेला मिळू लागला त्यामध्ये इथली स्थानिक आगरी कोळ्यांची संस्कृती जतन केलेलीच आहे, पण कोकणाची संस्कृती जतन केलेली आहे. किंबहुना राजेश पाटलांनी सांगितल्याप्रमाणे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशातल्या सुद्धा सगळ्या कलागुणांना या ठिकाणी प्रदर्शित करण्याची संधी त्यांनी दिलेली आहे.
बाजारामध्ये आपण जर नॉर्मल दुकानात गेलं तर जी वस्तू मिळते तिच्यापेक्षा पंचवीस तीस टक्के कमीनं या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी उपलब्ध होत आहेत. विद्यार्थ्यांना एक आपलं योगदान देण्याची संधी दिली जाते, स्थानिक कलाकारांना संधी दिली जाते, महिलांना संधी दिली जाते, ज्येष्ठ स- नागरिकांचा सन्मान केला जातो. अशा या चतुरस्त्र असलेल्या समाजसेवेचं हे तेवीस वर्ष आहे. काशीनाथ पाटलाला नगरसेवक पद दिल्यानंतर त्यांनी अतिशय विनम्रपणे आणि जिद्दीनं न थकता न भागता किंवा कुठलाही न चीड निर्माण करता ते सातत्यानं त्या गोष्टीला पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न केला आणि त्याला मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळालेलं आहे. मगाशी राजेश पाटलांनी सांगितलं की कुठल्याही साध्या हॉलमध्ये गेलं एक एक लाख रुपये फी भरायला लागते. महापालिकेच्या माध्यमातून दहा पंधरा हजार, आठ हजार, सात हजार अशा प्रकारची फी, म्हणजे गोरगरिबांची समस्या दूर करण्याचा काशीनाथ पाटलांनी प्रयत्न केलेला आहे. आणि डॉक्टर राजेश पाटलांनी या ठिकाणी शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून इथल्या परिसराची सेवा करण्याचा प्रयत्न केला, त्याचीच पोचपावती त्यांना या ठिकाणी लोक येऊन प्रोत्साहित करतात आणि ह्या जत्रेला यश मिळतं. भविष्यकाळामध्ये ही जत्रा वाढत जावी अशा प्रकारची माझी सदिच्छा.
मराठी चित्रपट अभिनेता सचिन श्रीधर यांच्यासोबत झालेला खेळ खेळूया होम मिनिस्टरमध्ये तब्बल साडेचारशे बक्षिसांसह नऊ पैठणींची लयलूट करण्यात आली. यावेळी महिलांनी विविध स्पर्धात्मक खेळ खेळून या खेळांचा आणि बक्षिसे जिंकण्याचा आनंद लुटला.
विजयी झाल्याबद्दल त्यांनी तिथेच थांबायचं. काय ग म्हातारे एवढी घाई? खेळले आपली चालले बाई चालले फटा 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 फटा. कशाला एवढी घाई करायची का? आउट झालीस ना ग मग. ए अभिनंदन. स्टँड हेमाली या तयार स्टार्ट. वा, टाळ्या जोरदार. तीन पॉइंट. अच्छा स्टार्ट. चार पॉइंट, सात पॉइंट, जोरदार. झाला गलपटली शालू, गलपटली. डीजे डीजे किती पॉइंट तुमचे झाले? कोण कोण खेळलं? एक, दोन, तीन, चार. आणि कोण खेळलं? मग पाच जणी निवडल्यात का तुम्ही? तुम्हाला मोदक हवे? उपवास आहे तुमचा? तुम्ही येणार? या पटकन, क्विक स्टार्ट.
वाव, कशाला घाबरताय? काय होणार आहे? शिक्षा देणार आहे कोणी? मग हा तुमची पाय आली की तुम्ही तसं होणार. आणि त्यानंतर उचल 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 असं स्टार्ट. किती पॉईंट? हो एक. वो ओ वो त्या हात कशा मारतायत पाटील साहेब? वो वो वा वा. म्हणजे ती ऍड होती. तसा चला या शेवटची स्पर्धक M S Dhoni the untold. वेळ खेळ. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. जरा या सगळ्या महिलांसाठी जोरदार मनापासून टाळ्या वाजवूया. One two three start. या गलपटल्या. सर इथे थांबा पुढे. हा व्हेरी गुड, बरोबर आहे. हा बरोबर आहे, बरोबर आहे. ए ए बरोबर आहे, सोड दिलं, बरोबर आहे, परफेक्ट आहे. हा ठेवा, ठेवा खाली, ठेवा. ओ ठेवा, ठेवा खाली, ठेवा, ठेवा. चमच्याने आणलाय त्यांनी. जा परत चमचा आणखी एक ठेवा. जा तुम्ही. शिक्षा. हो
जळा डाळ जळा डाळ.
बोला बोला, हा बोला. गलपटल्या खयालो से गलपट गए. हा या पुढे पुरुषोत्तम तयार राहा.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड,
पण हे असं तुम्हाला असं नाही म्हणायचं आहे, तुम्हाला ते फास्ट बोलावं लागेल, तुम्हाला थांबून बोलावं लागणार नाही. स्टार्ट.
डाळ जरा जाड दळा, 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 डाळ डाळ जरा.
जाय जाय जाय, तिथे थांबा त्यांच्यासोबत.
आज महाराष्ट्र जत्रोत्सव दोन हजार चोवीसमधला आजचा नववा दिवस आहे. या नवव्या दिवशी देखील आपण पाहत असाल प्रचंड प्रतिसाद तिथल्या नागरिकांचा आहे. आज <clears throat> आजच्या दिवशी खेळ खेळूया होम मिनिस्टर हा कार्यक्रम आपले मराठी चित्रपट सिनेमा अभिनेते सन्मान्य सचिन श्रीधर यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. प्रचंड महिलांची या ठिकाणी गर्दी जमलेली आहे. बक्षिसं देखील त्या ठिकाणी साडेचारशे ते आसपास बक्षिसं आहेत. जवळजवळ भाग घेणाऱ्या प्रत्येक महिलेला वाटला पाहिजे, एक आनंद मिळाला पाहिजे की मी खेळ खेळूया होम मिनिस्टरचा एक भाग होतो, मी खेळलो आणि त्याच्यानंतर मग पुन्हा नऊ पैठणी अशा पद्धतीनं आपले ह्या जत्रोत्सवाचे मार्गदर्शक सन्मान्य काशीनाथदादा पाटील यांच्या माध्यमातून त्या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. आज सन्मान्य आपले नवी मुंबईचे शिल्पकार माजी मंत्री आणि आमदार गणेशजी नाईक साहेब ह्या ठिकाणी आपल्या महोत्सवासाठी भेट देण्यासाठी आलेले होते. खूप छान त्यांनाही हा कार्यक्रम त्या ठिकाणी आवडला, कारण कार्यक्रम हा बहुरंगी बहुरंगी असल्यासारखंच त्यांना त्या ठिकाणी दिसलं. जेव्हा त्या ठिकाणी प्रवेश केला त्याच वेळेला साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं, राजेश कार्यक्रमाची रचना खूप मोठी दिसते. होय साहेब म्हटलं, कार्यक्रम खूप मोठा असतो, पण ह्या कार्यक्रमामध्ये आपण फक्त कोकण आणि आपला हा आगरी समाज, कोळी समाज एवढ्यापर्यंत मर्यादित न राहता ह्या सगळ्या आपल्या कोकणपट्ट्यांसह महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमधली एक परंपरा, संस्कृती या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच पद्धतीचे खाद्य संस्कृती देखील आपण या ठिकाणी पाहत आहात. अशाच पद्धतीचे कार्यक्रम आपल्या इथे त्या ठिकाणी होत आहेत. मग त्या कार्यक्रमांमध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश असल्यामुळं सगळ्या घटकांना आपलाच हा कार्यक्रम वाटतो. म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमधल्या सगळ्या परिसरातल्या आपण विचार करून त्या त्या घटकांसाठी जे जे कार्यक्रम ह्या ठिकाणी ठेवणं आवश्यक आहे अशा कार्यक्रमांचा सहभाग आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार समारंभ घेतला जातो, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी हो होतोय. या ठिकाणी इथल्या बालकलाकारांना किंवा ज्यांच्या अंगात वेगवेगळ्या प्रकारची कला आहे त्यांना कला दाखवण्याचं एक व्यासपीठ आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम ह्या ठिकाणी होतात. अशा पद्धतीनं लोक महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची लोकधारा अशा अनेक कार्यक्रम, गोडवा संस संस्कृतीचा कार्यक्रम ह्या ठिकाणी आजपर्यंत झालेले आहेत. आता दोन दिवस राहिलेले आहेत. दोन दिवसांमध्ये उद्या पुन्हा काही ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, इथल्या जुईनगरमधील जे कोणी त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम करणारे काही कलाकार आहेत त्यांचा देखील त्या ठिकाणी परफॉर्मन्स होणार आहे. त्याचबरोबर <clears throat> या ठिकाणी परवा लावण्यांचा कार्यक्रम मोठा होणार आहे. काशीनाथ दादा आपले यांचे या कार्यक्रमाचे आपले मार्गदर्शक आहेत, माजी नगरसेवक, त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणखी एक मोठा कार्यक्रम ह्या ठिकाणी ठेवलेला आहे. अशा पद्धतीनं अकरा दिवसाचे कार्यक्रम होते. आज ह्या ठिकाणी सन्माननीय आपले नाईक साहेब, गणेशजी नाईक साहेब आल्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं, त्यांना देखील उत्साह निर्माण झाला. अनेक महिला भगिनींना त्या ठिकाणी साहेब आल्याचा आनंद ह्या ठिकाणी आम्ही पाहत होतो. आजचा कार्यक्रम उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.